हॅलो फ्रेंड्स, सुवर्णास ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आता झालेली आहे सकाळ आणि आता सकाळचे वाजलेले आहे नऊ आणि माझी मुलंसुद्धा उठलेली आहेत या ठिकाणी आणि माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, देवपूजासुद्धा झालेली आहे ते उठायच्या आधी. आणि आता मी त्यांनी ते झोपलेले असताना मच्छरदाणी काढता येत नाही, तर आता मी मच्छरदाणी काढायला घेणार आहे. आणि जरा तुम्हाला मी दाखवते माझी पूजा. हे पाहू शकता तुम्ही या ठिकाणी माझी पूजा वगैरे सगळं झालेलं आहे. आता पहा, मी रोज पूजा करत असते कारण मंदिरात वर ठेवलेलं आहे आणि आता माझ्या मुलाचा हातसुद्धा वर पोचत नाही, त्यामुळे आता मी व्यवस्थित पूजा करू शकते. आणि या ठिकाणी माझ्या मुलाचा वॉकर आणि हा देवाचा पाट आहे आणि जी रॅक होती ही रॅकसुद्धा मी या साईडला लावून घेतलेली आहे. यामध्ये सर्व पूजेचं सामान ठेवलेलं आहे. आणि आज मित्रांनो या ठिकाणी खाली गादीसुद्धा नाही आहे, कारण गादी उन्हात टाकलेली आहे. आणि हे पहा, माझ्या मुलांनी किती सारे कपडे पसरवून ठेवलेले आहेत. मी सर्व घड्या करून ठेवल्या होत्या आणि त्यांनी पुन्हा काढून पसरून ठेवलेले आहेत. आणि हे पहा, या ठिकाणी आता मच्छरदाणी काढायला घेणार आहे मी. माझी मुलं उठलेली आहेत, त्यामुळे आता मी मच्छरदाणी काढून घेणार आहे. हे पहा, या ठिकाणी माझी मुलं खेळत आहेत. सकाळी उठल्यापासून त्यांचं सुरू होते खेळणं. लहान मुलं अजिबात थकत नसतात. आता पाहते टेबलखाली मी व्यवस्थित सगळं सामान त्यांचे खेळणे ठेवलेले आहेत, ते सर्व खेळणे काढतील. भलेही ते खेळतील नाही परंतु तरी ते काढून ठेवतील. सर्व जे व्यवस्थित ठेवले ते सर्व काढून ठेवतात ते. परंतु एक आहे मित्रांनो, लहान मुलं घरात असली की कसं घर प्रसन्न राहते आणि भरलं भरलं वाटते. आणि जर लहान मुलं घरात नसतील तर ते घराला घर पण सुद्धा येत नाही. ए आरव, नाही घेऊ ते. तर या ठिकाणी माझ्या मुलांचा नाश्ता वगैरे करून मी त्यांचीसुद्धा आंघोळ करून दिलेली आहे. आणि आता मी त्यांना कपडे घालत आहे. कपडे घालायच्या वेळेस ते थोडे रडतात, कारण सर कोणतेही लहान मुलं असो त्याला एकदम असं मोकळं सोडावं असं ते म्हणतात. त्यांना अजिबातच असं हात लावायला नाही पाहिजे. या ठिकाणी मी त्यांना कपडे वगैरे घालून दिलेले आहे. दोघेही मला कपडे घालताना खूप त्रास देतात, इकडे तिकडे पळतात ते, त्यांच्या मागे मागेच फिरावं लागते.
आता मी त्यांना तेल वगैरे लावून मस्त त्यांचा भांग वगैरे करून देणार आहे. लहान मुलांचं करण्यात खूप वेळ जातो मित्रांनो आणि तसेही मला ट्विन्स असल्यामुळे माझा त्या दोघांमध्ये खूप वेळ जातो. डबल वेळ मला त्यांना द्यावा लागतो. दोघांनाही चारावं लागतं, त्यांच्या मागे मागे फिरावं लागतं, त्यानंतर दोघांनाही झोपून द्यावं लागते. या ठिकाणी आता मी त्यांना झोपून सुद्धा देणार आहे औषध वगैरे देऊन. त्यानंतर माझा बाकीचा राहिलेला स्वयंपाक वगैरे करून घेणार आहे. या ठिकाणी मी मग घरी केलेला काजळसुद्धा घालत असते. एक किंवा दोन वर्षापर्यंत तरी मुलांना साधारण काजळ वगैरे घालावं लागते. या ठिकाणी पहा माझ्या मुलांचे तयार झालेले आहेत. या ठिकाणी आता मी माझ्या मुलांना वगैरे झोपून दिलेलं आहे आणि आता मी घेतलेला आहे स्वयंपाकाला. या ठिकाणी आज मी बनवणार आहे मुगाचं वरण शेवग्याच्या शेंगा टाकून. तर या ठिकाणी मी तेलात मोहरी वगैरे टाकलेली आहे आणि आता मी इथे कांदा टोमॅटो सगळं कापून घेतलेलं आहे. आता मी यामध्ये कांदा टाकून घेणार आहे. कांदा टाकल्यानंतर त्यामध्ये थोडी लसूण अद्रकची पेस्ट सुद्धा टाकणार आहे त्यामध्ये. हे पहा या ठिकाणी मी लसूण अद्रकची पेस्ट टाकत आहे. कांदा आणि पेस्ट चांगली झाली की त्यामध्ये आता मी लाल तिखट हळद हे टाकून घेणार आहे, जिरं पावडर टाकणार आहे. या ठिकाणी मी तडका दिलेली लाल सुकी मिरची सुद्धा टाकलेली आहे. रोज भाजीला काय करावं हाच प्रश्न आपल्या स्त्रियांना असतो आणि त्यामुळे आज मी मुगाचं वरणच लावलेलं आहे, कारण मुगाचं वरण माझ्या मुलांना सुद्धा होते भातासोबत आणि पोळीसोबत. आणि आपण यामध्ये मी आता आमच्यासाठी फोडणीचं सुद्धा बनवत आहे. वेगवेगळे करण्यापेक्षा एकच या ठिकाणी मी करत आहे. आता मी टोमॅटो टाकून घेणार आहे यामध्ये आणि टोमॅटोला सुद्धा दहा मिनिटं मी होऊ देणार आहे. या ठिकाणी माझा टोमॅटो झालेला आहे आणि आता मी ह्या शेवग्याच्या शेंगा टाकून घेणार आहे आणि शेवग्याच्या शेंगालाही दहा मिनिटं आपल्याला ह्या टोमॅटोमध्ये होऊ द्यायचं आहे. मस्तपैकी मी शेवग्याच्या शेंगा यामध्ये मिक्स करून घेत आहे आणि आता झाकण ठेवून दहा मिनिटं याला शिजू देणार आहे. चला झाकण काढून पाहिलेलं आहे. आता मी या ठिकाणी माझ्या शेंगा वगैरे थोड्या शिजलेल्या आहे. आता यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. यामध्ये मी तीन चम्मच मीठ टाकणार आहे. आता परत आपल्याला मीठ टाकल्यावर हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आता माझी शेवग्याच्या शेंगासुद्धा झालेल्या आहे आणि सर्व मसालासुद्धा झालेला आहे. आता यामध्ये मी हे मुगाचं वरण आधी शिजून घेतलं होतं कुकरमध्ये. आता हे मुगाचं वरण मी यामध्ये घालत आहे. सर्व स्वयंपाकात तयार असलं की स्वयंपाक कसा लवकर पटकन होतो. या ठिकाणी माझ्या मुलांसाठी सुद्धा मी फिक्कं वरण बा-, बाजूला काढलं होतं आणि या ठिकाणी आमच्यासाठी फोडणीचं वरण करत आहे. हे वरण खूप छान लागते खायला, तुम्ही सुद्धा करून पहा. आणि शेवग्या शेंगा तर खूप पौष्टिक असतात खायला, त्यामध्ये भरपूर सारा कॅल्शियम असते. या ठिकाणी आता वरणाला आपल्याला उकळी येऊ द्यायचं आहे आणि उकळी आल्यानंतरच आपल्याला ह्या गॅसचा पावर कमी करून घ्यायचा आहे. उकळी येईपर्यंत मी गॅसचा पावर मोठा करून घेतलेला आहे. या ठिकाणी माझ्या वरणाला उकळी आलेली आहे. आता मी एका साईडला सांबार कापून घेणार आहे आणि आपल्याला वरण वगैरे सर्व बंद केल्यानंतर ह्या, यामध्ये सांबार टाकून घ्यायचा आहे. वरण आधी शिजलेलं असल्यामुळे त्याला जास्त वेळ लागत नाही शिजायला. या ठिकाणी मी यामध्ये सांबार टाकून घेणार आहे. आता आपल्याला कोथिंबीरला सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. हे पहा, या ठिकाणी माझं जेवणाचं ताट बनून तयार आहे. आज मी बनवलेलं आहे मुगाचं वरण शेवगा शेंगा टाकून पोळी, त्यानंतर आहे मुळा आणि हे आहे लिंबाचं लोणचं. चला तर मग तुम्ही सुद्धा या जेवण. तर मित्रांनो, या ठिकाणी आता मी फराळी चिवडा बनवणार आहे आणि आज काही उपवास वगैरे नाही आहे, परंतु तशीच आठवण आली आणि भूक सुद्धा लागली होती, म्हणून लवकरमध्ये काय करावं, तर आता मी फराळी चिवडा तळणार आहे. या ठिकाणी मी शेंगदाणे तळायला घेतलेले आहे फराळी चिवड्यासाठी. यामध्ये मी थोडी चिप्स आणि आलूची आलूचा किस, त्यानंतर जे साबुदाण्याचे पोहे असतात ते सुद्धा तळून घेणार आहे. आणि हा फराळी चिवडा किंवा काही पण तळण्याचं म्हणा, हे उन्हाळ्यातच खायची मजा असते, कारण पावसाळा हिवाळ्यात ही लवकर आंबट येत असते म्हणून. त्यानंतर आता पहा मी हे नायलॉन पोहे तळून घेणार आहे. यामध्ये नायलॉन पोहेला खूप तेल लागते.
हे पहा, मी आता आलूचं किस सुद्धा तळून घेणार आहे. तर हे पहा, या ठिकाणी माझं सर्व तळून तयार आहे. आता मी याला तिखट मीठ लावून घेते. थोडी साखर सुद्धा घालून घेते मी यामध्ये. त्यानंतर लाल तिखट आणि मस्तपैकी आपण मिक्स करून घेऊया. तर हे पहा, या ठिकाणी माझा फराळी चिवडा बनून तयार आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा या फराळी चिवडा खायला. या ठिकाणी आमचा फराळी चिवडा वगैरे सर्व खाऊन झाला होता. त्यानंतर मी माझ्या मुलांना घेऊन आली होती बाहेर. हा आमच्या घरासमोरचा पोर्च एरिया आहे. या ठिकाणी माझ्या मुलांना मी वॉकरमध्ये बसवलं होतं, कारण आता ऊनसुद्धा कमी झालेली होती, म्हणून म्हटलं थोड्या वेळ त्यांना बाहेर काढावं. आणि हे मोकळी जागा आहे, त्यामुळे त्यांना इथं वॉकर मस्तपैकी चालवतासुद्धा येते. तर चला मित्रांनो, या ब्लॉगला मी इथेच थांबवते आणि तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुढच्या ब्लॉगमध्ये पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत बाय बाय.